मनोहर जोशींचे निधन, उद्धव ठाकरे दौरा अर्धवट सोडून मुंबईकडे रवाना. उद्धव ठाकरेंनी मनोहर जोशींना वाहिली आदरांजली, आठवणींना दिला उजाळा. उद्धव ठाकरे हे विदर्भाच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर असून कालपासून ते बुलढाणा जिल्ह्यात आले आहेत. काल रात्री ते shegaon येथे मुक्कामी होते व नियोजित दौऱ्यानुसार त्यांच्या आज खामगाव मेहकर व सिंदखेड राजा येथे सभा घेणार होते. मात्र सकाळीच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाची दुःखद बातमी आल्यानंतर त्यांनी तात्काळ सर्व दौरे रद्द करून मुंबईकडे निघण्याचा निर्णय घेतला. यावेळेस त्यांनी माध्यमांशी बोलताना मनोहर जोशींच्या आठवणींना उजाळा दिला व त्यांना आदरांजली अर्पण करून ते मुंबईकडे रवाना झाले आहेत.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आता तुम्ही जे विचारलं बरोबर आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, मनोहर जोशी लोकसभेचे अध्यक्ष होते, मनोहर जोशी केंद्रीय मंत्री होते, पण त्याहीपेक्षा ते एक सच्चा शिवसैनिक होते. कोणताही पक्ष किंवा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. संकटाच्या काळामध्ये सुद्धा ते शिवसेना प्रमुखांसोबत राहिले, शिवसेनेसोबत निष्ठेने राहिले. एवढंच नव्हे तर ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांना अटक झाली होती बेळगाव कारवारच्या सीमा आंदोलनाच्या वेळेला, तेव्हा शिवसेना प्रमुखांसोबत मनोहर जोशी आणि दत्ताजी साळवीसुद्धा होते. एकूणच जीवाला जीव देणारे हे सगळे शिवसेना प्रमुखांचे निष्ठावान शिवसैनिक हे आपल्यातून निघून जात आहेत. हे फार मोठं एक दुर्दैव आहे. आणि आज मी नेमका बुलढाण्याला आहे, मी आता निघालोच आहे मुंबईला. लवकरात लवकर मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण पूर्ण शिवसेनेच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने आणि साहजिकच आहे ठाकरे कुटुंबियांच्या वतीने मनोहर जोशीजींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कारण असे सगळे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते त्याही वेळेला होते, आजही आहेत. म्हणून शिवसेना ही प्रत्येक वेळेला संकटावरती मात करून पुन्हा उभारी घेऊन उभी राहते.
पक्षाच्या स्थापनेपासून बाळासाहेबांसोबत सर होते आणि आज पक्षाचं अशी घटना आहे पक्षाची की पक्षामध्ये फुटी झाल्या आहेत, त्याच्यानंतर देखील सर आपल्यासोबतच कायम होते. मग ती उणीव कुठेतरी भासेल का शिवसेनेला?
मी तुम्हाला म्हटलं ना की ही पहिली फळी, मनोहर जोशी हे शिवसेना नेत्यामधील पहिल्या फळीतले शिवसेना प्रमुखांचे सहकारी आणि त्या सगळ्यांपासून स्फूर्ती घेऊन आजसुद्धा तरुण शिवसैनिक हे काम करतायत. आणि त्याचमुळे आपण बघतात की शिवसेनेवरती आत्तासुद्धा संपवण्याचा जरी प्रयत्न केला तरी शिवसेना संपत नाही, उलट ती वाढते. ह्याचं कारण ह्या सर्व तमाम नेत्यांनी जी आपल्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष शिवसेना रुजवण्यासाठी वेचली, ती आता मुळं धरून पुन्हा शिवसेनेला उभारी देत आहेत.
विकास.